हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज आपण बनवणार आहोत बेसनचे लाडू. हे बेसनचे लाडू आहे ना, तुम्ही पहिल्यांदा जरी बनवाल ना तरी एकदम परफेक्ट जमतील. बनवायला एकदम सोपे, खायला एकदम टेस्टी. एकदा बनवून ठेवले की भरपूर दिवस टिकतात. प्रवासात जरी नेत असाल ना तरी मस्तपैकी नेऊ शकता. चला पटकन रेसिपी बघूया. तर इथे आपल्याला लागणार आहे बेसनचे लाडू बनवण्यासाठी बेसन. तर मी इथे घेतलेलं आहे पॅकेटचंच बेसन घेतलेलं आहे. तर इथे मी दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे आणि इथे मोजून दोन वाट्या बेसन घेणार आहे. तर इथे बघू शकता एक वाटी आधी घेतलं आणि हे दुसरी वाटी. तर याला आधी ना चाळून घ्यायचं, ही स्टेप बिलकुल विसरायची नाही. तर इथे दोन वाट्या मी बेसन घेतलं, त्याला चांगलं असं चाळून घ्यायचं बारीक चाळणीने. बघू शकता चाळून झालेलं आहे आणि आता याला आपण चांगलं असं तुपामध्ये भाजून घेऊया. आता यासाठी मी इथे गॅस ऑन केली आणि त्यावर कढई ठेवली आणि त्यामध्ये टाकलेलं आहे. तर इथे आपल्याला घ्यायचं आहे आता अर्धी वाटी तूप. नंतर तुम्ही यामध्ये थोडंसं ॲडसुद्धा करू शकता. तर सध्या आपण अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे कढईमध्ये. तूप हलकंसं गरम व्हायला लागलं की मग त्यामध्ये आपण बेसन टाकणार आहोत. तर हलकंसं गरम होऊ द्यायचं, एकदम खूप जास्त पण नाही गरम होऊ द्यायचं आहे. बघा आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला जे चाळून घेतलेलं बेसन आहे दोन वाटी, तर ते घ्यायचं आहे. तर ते टाकून घेतलं आता आणि गॅसची फ्लेम इथे बिलकुलच लो ठेवायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवर हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजेच मीडियम तर नाहीच करायची, पण लो फ्लेमवरच हे भाजून घ्यायचं आहे. आणि याला दहा ते बारा मिनटं किंवा जास्तही वेळ लागू शकतो. जर कमी असलं तर कमी वेळ लागू शकतो आणि जास्त प्रमाणात असेल तर थोडंसं जास्तही वेळ इथे लागू शकतो. तर मला इथे दहा ते बारा मिनटं तरी लागले अंदाजे. आणि हे मी चांगलं असं भाजून घेतलं. अगदी थोड्या वेळाने बघू शकता अशा प्रकारचं बेसन आणि तुपाचं जे मिश्रण आहे ते दिसत आहे आणि बघू शकता तुम्ही. आणि याला कंटिन्युअसली आहे ना खोरत राहायचं आहे. जर थोडा वेळही तुम्ही इकडे तिकडे गेला की हे जळल्याशिवाय राहत नाही आणि मग जळल्यानंतर ना बेसन लाडू खाण्याची मज्जाच नाही. सो इथे आहे ना कंटिन्युअसली हे मिक्स करत राहायचं. फक्त ही स्टेप थोडी लक्षात घेऊन करायची, नंतर बाकी सगळे लाडू एकदम सोपे आहे. तर जर लागलं ना तर तुम्ही थोडंसं तूप यामध्ये ॲड करू शकता. तर मी सुद्धा एक ते दोन चम्मच तूप यामध्ये पुन्हा ॲड केलं आणि पुन्हा नंतर केलं थोड्या वेळाने. तर अशा प्रकारे हे तूप थोडं थोडं ॲड करून तुम्ही अशा प्रकारे बेसन आहे ना चांगलं भाजून घ्या. बेसन जर चांगलं भाजलं गेलं ना तर लाडू एकदम परफेक्ट तयार होतील. आणि एक सेम एक असं सांगते की जर बेसन भाजून झालं ना त्याचा एक तुपाचा आणि भाजलेल्या बेसनचा असा वेगळा सुवास येतो, सुगंध येतो. सो समजून जायचं की मग बेसन आपलं चांगल्या प्रकारे भाजलेलं आहे आणि हलकासा कलर आहे ना बेसनचा चेंज होतो. सो इथे बेसन बघू शकता ऑलमोस्ट आपलं भाजून झालेलं आहे आणि बघू शकता तूप आणि बेसन मस्त असं एकजीव झालेलं आहे, तुम्ही बघू शकत असाल. तर अशा प्रकारचंच आपल्याला बेसन भाजलेलं पाहिजे आणि सुवास खूप सुंदर येऊन राहिलेला आहे, तुम्ही बघू शकत असाल. हे जरी मी तुम्हाला एक दोन मिनिटात दाखवलेलं असलं तरी याला दहा ते बारा मिनटं किंवा थोडा जास्तही वेळ मला लागलेला आहे. तर बघू शकता बेसन आपलं भाजून इकडे रेडी आहे. जर तुम्ही प्रवासात जात असाल आणि थोडंफार कधी कधी क्रेविंग होते, जसं ट्रेनमध्ये वगैरे जात असाल, तर अशा प्रकारचे तुम्ही लाडू बनवून नेऊ शकता. भरपूर दिवस टिकतात आणि खराब होण्याची बिलकुल शक्यता नाही. अधेमध्ये खाण्यासाठी बेटर आहे किंवा दिवाळीसाठी फराळासाठी सुद्धा तुम्ही या पद्धतीने लाडू नक्की बनवा. बेसनचे सगळ्यांना आवडेल आणि तुम्ही अगदी सहज तरीकेने बनवू शकाल, कारण की एकदम सोपी आहे आणि सोप्या पद्धतीने मी इथे सांगितलेले आहे. तर चला आता इकडे आपलं बेसन छान असं भाजून झालं. आता याला एका ताटामध्ये काढून घेऊया. तर याला मी आता ताटामध्ये काढून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर चला आता इथे ताटामध्ये जे भाजलेलं बेसन आहे थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. नंतर इथे एका मिक्सरच्या पॉटमध्ये थोडेसे म्हणजे चार ते पाच विलायची घेतली आणि एक वाटीभर इथे मी साखर घेतली. तुम्ही इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे, तुम्ही इथे पाऊण वाटी साखर तुम्ही इथे घेऊ शकता. आणि पाऊण वाटी साखर घेतल्यानंतर त्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं, कारण की आपण एवढी एक वाटी साखर नाही टाकणार आहे, आपण एक पीठ एक वाटीभर पिठी साखर वापरणार आहोत. सो इथे तुम्ही लक्षात घ्या, किंवा तुम्हाला अजूनही गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण इथे तेवढं पूर्ण वापरू शकता. तर हे बघा आता बेसन आहे ना ताटामध्ये काढून घेतलं होतं, तर ते छान असं स्प्रेड करून घेतलं बेसन आणि तुपाचं जे बॅटर आहे, कारण की ते हलकंसं थंड झालं पाहिजे, त्याच्याशिवाय आपण पिठी साखर बिलकुल टाकू शकणार नाही, नाहीतर एकदम पाणी पाणी होईल, चिपचिप होईल. सो त्याला हात लावू शकू एवढं हलकंसं ते थंड झालं पाहिजे, त्या तेव्हा त्याच्यानंतरच त्यामध्ये तुम्ही पिठी साखर टाका, नाहीतर लाडू बनणार नाही. सो इथे अजून थोडंसं थंड व्हायचं आहे, कारण की हे तूप असल्यामुळे यामध्ये लवकर थंड होणार नाही. सो याला थोडंसं पाच मिनटं तरी गेले थंड होण्यासाठी.
हे बघा, हात लावू शकतो एवढं झालेलं आहे. आता यामध्ये मी जे मिक्सरच्या पॉटमध्ये साखर आणि विलायची पावडर, विलायची जी होती ते बारीक करून घेतली होती, ते मी यामध्ये गाळून घेणार आहे. तर मी पूर्ण नाही घेतलेलं, याला या दोन वाटी बेसन पिठाला साधारण एक वाटी पिठी साखर लागणार अंदाजी. तुम्हाला जर खूप गोड आवडत असेल तर तुम्ही थोडीशी जास्तसुद्धा घेऊ शकता. तर मी मिक्सरच्या पॉटमध्ये एक वाटीभर साखर मी इथे बारीक केली, तर त्याची पिठी साखर एक सव्वा ते दीड वाटीच्या जवळपास होईल अंदाजी. तर मी यामधली थोडीशी ना काढून घेतलेली आहे, एवढी टाकलेली नाही, कारण की एवढ्या प्रमाणात बरोबर झालेले होते. तर तुम्ही पिठी साखर जर वापरत असाल तर पाऊण दोन वाटी बेसन पिठाला एक वाटीभर पिठी साखर वापरा, अगदी परफेक्ट असे लाडू तयार होतात. सो इथे आता बघा अशा प्रकारे सगळं मिक्स करून घेतलं. नंतर छान असे लाडू वळून घेते आणि लाडू बांधणंही खूप सोपी आहे, एकदम इझिली वळल्या जातात, खूप काही झंझट नाही आहे. तर बघू शकता लाडू मस्त असा आपल्याला ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचं घ्यायचं, बांधून घ्यायचं आणि असं हलवायचं. आणि थोडीशी इथे मी पिस्ता लावून घेतले, थोडेसे जास्तच झाले. तर पिस्ता आहे ना छान असे बारीक करून घेतलेले आहेत, ती चांगले दिसण्यासाठी, नाहीतर काही एवढं गरज नाही. सो अशा प्रकारे मी इथे लाडू बांधून घेतलेले आहेत. आणि थोडं स्टार्टिंगला हे नरम असतात, पण एकदाचे सेट झाले ना की मस्त असे एकदम परफेक्ट तयार होतात आणि खायलाही खूप छान लागतात. तर बघू शकता आपले लाडू रेडी आहे. तुम्ही पण नक्की करून बघा अशाच प्रकारचे लाडू या दिवाळीला नक्की तुम्ही बनवाल अशी आशा आहे. रेसिपी आवडली असेल अशीही आशा आहे. तर नक्की करून बघा, खाऊन बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. ज्यांना गरज आहे या व्हिडिओची त्यांना नक्की शेअर करू शकता. आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे, लाडू तोडूनसुद्धा दाखवते, मस्त असा दिसत आहे बघू शकता आणि खायला तर एकदम मस्तच झालेला होता. सो इथे लाडू आपले रेडी आहेत, तर नक्की करून बघा, एकदम सोपी आहे. आणि अगदी तुम्हाला वाटत असेल की लाडू बिघडतील व अगदी थोड्या प्रमाणात करून बघा, नंतर जास्त प्रमाणात करून बघा, बिलकुल लाडू परफेक्टच तयार होतील. सो अशाच प्रकारचे लाडू तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा आणि करून बघा, खाऊन बघा आणि अशाच प्रकारचे लाडू मस्त खा, स्वस्त राहा आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.